निश्चित प्रकारे तयार आहे.
कोरोना प्रतिबंधात्मक लसीचा बुस्टर डोस देण्याच्या पंतप्रधानांच्या घोषणेचं मुख्यमंत्र्यांनी देखील स्वागत केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर्स तसंच फ्रंटलाईन्स वर्कर आणि यांना बूस्टर डोस देण्याच्या केलेल्या घोषणेचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी स्वागत केलंय. बुस्टर डोस देण्यासंदर्भात नुकतीच राज्य मंत्रिमंडळात देखील चर्चा झाली होती आणि आमची ती मागणी होतीच असं मुख्यमंत्री म्हणतायत. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी देखील सात डिसेंबर रोजी पत्र लिहून मुलांना लसीकरण करण्याची तसंच बुस्टर डोस देण्याची विनंती केंद्र आरोग्य मंत्र्यांना केलेली होती. याशिवाय पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांना देखील लसीकरण केल्यानं विषाणूचा पुढील संसर्ग रोखण्यासाठी निश्चितपणे मदत होईल, तसंच सहव्याधी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना देखील बूस्टर डोसमुळे फायदा मिळेल असं देखील मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलंय. आता जाऊयात शिर्डीमध्ये. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीतील साई दर्शनासाठी नवीन नियमावली जारी करण्यात आली आहे. आता सकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत दर्शन घेता येणार आहे. तर रात्री नऊ ते सहा पर्यंत रात्री नऊ ते सकाळी सहा पर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद असणार आहे. तसंच पहाटेच्या काकड आरती आणि शेजारतीलाही भाविकांना आता प्रवेश नसणार आहे. फक्त मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीतच आरती सोहळा पार पडेल. पहाटेची काकड आरती आणि शेजारती ही मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीतच आरती सोहळा पार पडेल.
च्या नवीन आदेशान्वये साई संस्थान प्रशासन शिर्डी यांनी भाविकांसाठी काही नवीन नियमावली सादर केलेली आहे. दिनांक पंचवीस पंचवीस डिसेंबरपासून रात्री नऊ ते सकाळी सहा यावेळेत जमावबंदी लागू केली असल्यामुळे साईबाबांचे समाधी मंदिर हे सकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत भाविकांच्या दर्शनासाठी खुले राहील. तसेच श्री साईबाबा समाधी मंदिरातील रात्री साडेदहा वाजची वाजताची शेजारती व पहाटे साडेचार वाजताची काकड आरती आरतीसाठी भाविकांना प्रवेश दिला जाणार नाही.
तर याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांच्याकडून. हरीश, काय सांगता येईल, आता ही नवी नियमावली जारी करण्यात आलेली आहे, पण रात्री नऊ ते सकाळी सहा पर्यंत दर्शन तर एकीकडे बंद असणार आहे, पण सकाळी सहा पासून मग मंदिरात गर्दी व्हायला सुरुवात होईल, त्यासाठी वेगळे कोणते नियम यासाठी नियमावली केली आहे का?
आपण जर बघितलं तर दोन दिवसापूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये ओमायक्रॉनचा पहिला रुग्ण सापडलाय, त्यामुळे ओमायक्रॉनचा शिरकाव नगर जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातले जे सगळे नियम आहेत हे कडक केलेले आहे. जिल्ह्यामध्ये रात्री नऊ नंतर संचारबंदी, जमावबंदी लागू केलेली आहे. त्यामुळे साईबाबांच्या मंदिरामध्ये एकीकडे आपण बघितलं तर नाताळच्या सुट्टीमुळे मोठी गर्दी होते आहे, रात्री देखील मोठी गर्दी होत आहे.
त्या पार्श्वभूमीवर आता साई संस्थानने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर रात्री नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मग आता रात्रीची जी साईबाबांची होणारी आरती आहे किंवा पहाटेची जी आरती आहे या आरतीमध्ये आता साई भक्तांना सहभागी होता येणार नाही आहे. मग दुसरीकडे दिवसभर फक्त सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत दर्शन सुरू राहील. पंधरा हजार भाविकांना ऑनलाईन पासच्या माध्यमातून दर्शन पास दिला जातो आहे आणि दहा हजार भाविकांना शिर्डीत आल्यानंतर पास दिला जातो आहे. आता खरं तर ओमायक्रॉनचा वाढता जो धोका आहे त्या पार्श्वभूमीवर आता साई संस्थांना निर्णय घेण्याची वेळ आली की ऑफलाईन पास काउंटर जे आहेत ते सुरू ठेवायचे की नाही, कारण दहा हजार पास घेण्यासाठी हजारो भाविक दर्शक तिथे गर्दी करतात आणि एकमेकाच्या संपर्कात येत असतात. मंदिरामध्ये दर्शनाची व्यवस्था किंवा जी नियम आहेत ते काटेकोरपणे पाळले जातात. मात्र शिर्डीमध्ये बाहेरची जर आपण परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली असते आणि लोक अंतराचं पालन करत नाही, मास्क लावत नाही. त्यामुळे कुठेतरी कोरोनाचा जो फैलाव आहे तो शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. त्यामुळे शिर्डीत गर्दी होणार नाही यासाठी आता खऱ्या अर्थानं जे नियम आहेत ते कदाचित होऊ शकतात. स्नेहल.
धन्यवाद हरीश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा शेजारतीसाठी सुद्धा आता भाविकांना उपस्थित राहता येणार नाहीये, काकड आरतीलाही उपस्थित राहता येणार नाहीये. मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्येच ही आरती केली जाईल आणि रात्री नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत आता दर्शन बंद असणार आहे. सकाळी सहा वाजता भाविकांसाठी दर्शन खुलं होईल.